महिला असू द्या.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जवळच असलेले जे की शासनाकडून संत तुकोबारायांच्या तपोभूमी भामचंद्र डोंगरांचा विध्वंस, वारकऱ्यांनो जागे व्हा असा हा लढा या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि त्या लढाचे जे प्रमुख ज्यांनी लढा स्वीकारला आहे, आपल्यासोबत महाराज आहेत. आपण त्यांच्याकडून नाव जाणून घेऊ. आपलं महाराज काय नाव?
माझं नाव मधुसूदन पाटील. पण माझं संपूर्ण जीवन भामचंद्र आणि भंडारा डोंगरात समर्पित असल्याने माझं साधनाभूमी म्हणून आहे आणि ती जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची तपोभूमी आहे.
या ठिकाणी शासनाकडून जी या संत तुकोबारायांच्या तपोभूमीचं विध्वंस झालं, हे नेमकं काय झालं नेमकं?
मूळ हा प्रश्न निर्माण झाला 2007ला, ज्यावेळी महाराष्ट्र शासनानं इथे MIDCसाठी भूसंपादन केलं होतं. पण आम्ही आता साधक दशेत असल्यामुळं आम्हाला काही माहीत नाही भाऊ भूसंपादन पायथ्याचं आहे वगैरे. पण ज्यावेळी प्रत्यक्ष 2008ला प्रत्यक्ष MIDC भू एक्वायर करण्यासाठी आली जमिनी शेतकऱ्यांच्या, त्यावेळी हे गांभीर्य आलं. अरे MIDC या भामचंद्र डोंगराच्या पायथ्याला, कारण शेतकऱ्यांचे काही गट डोंगरात घर करून गेले होते, ज्याला सीमेला लागून वन खात्याच्या. आणि मग यामुळं काय झालं, हा डोंगर शेतकऱ्यांनी बिल्डरांना विकला. बिल्डरांनी कशासाठी घेतला? त्यांना वाटलं आता हे MIDCला भराव टाकण्यासाठी आपला आयता डोंगर इथं आहे, भामचंद्र डोंगर. त्यांनाही त्याचा महिमा कळाला नाही का कळून दिला नाही. कळवून देणं हे शेतकऱ्यांचं काम होतं ज्यांनी विकली ती. डोंगर विकला गेला, प्रत्यक्ष खाणी लावल्या गेल्या. त्याच्यामध्ये सगळ्यांची नावं घ्यायला मला हरकत नाही. रामशेठ ठाकूर पनवेलचे बिल्डर होते, ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट, त्यांनी प्रत्यक्ष यंत्रणा सुसज्ज लावली तोडफोड करायला. त्याच्यानंतर बाकीचे दिलीप डोंगरे होते, त्यांनी गट गट घेतला होता, त्याला लागूनच 67, 68 वगैरे असे गट सगळे होते. मग याने कशासाठी घेतली? याने प्रत्यक्ष यंत्रणा आणली होती, 100 शिपळ 100 फूट ज्याला आपण बोरवेल घेऊन भुसफोट करून ते डोंगर उडवणार होते आणि देणार होते फोडायला कुणाला? रामशेठ ठाकूरला. त्याचप्रमाणे अशोक खांडेभराड जो आहे, हे सगळे काही दोघं जण खेडमधले आहेत आणि बाकीचे रामशेठ ठाकूर पनवेलचे आहेत. यांनी मूळ घेण्याचीच भूमिका होती की हा MIDCला इथल्या इथं भराव टाकायला बरोबर डोंगर खरेदी केला. आणि 2007ला त्यावेळी माझ्या हे ध्यानात आलं डोंगर विकला गेला शेतकऱ्यांनी, मी ताबडतोब भामचंद्र डोंगरातच गीता जयंतीच्या सप्त्यात प्राणांतिक उपोषण केलं, आंदोलन केलं. हे माझे सहकारी जे जमलेले आहेत त्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा उठाव केल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर तात्पुरती स्थगिती दिली कुणी प्रांतांनी आणि तहसीलदारांनी.
आणि ते काम थांबलं. आणि संयुक्त पाहणीच्या वेळी बाकी रामशेठ ठाकूरनी प्रत्यक्ष यंत्रणा उठवली आणि त्यांनी नंतर वारकऱ्यांच्या सांगण्यानुसार ते डोंगराला शरण आले आणि ते म्हणले, इथे जे मधुसूदन पाटील महाराज आहेत त्यांच्या सांगण्यानुसार हा डोंगर पुढे नंतर मी 2011पर्यंत ही लढाई सनदशीर चालू ठेवली आणि 2011ला राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केल्यानंतर मग काही वारकरी गेले रामशेठ ठाकूरकडे आणि त्यांनी त्यांना म्हणजे सांगितलं, समजावून सांगितलं, ही तुकोबारायांची तपोभूमी आहे, ते साक्षात्कार झालेला आहे. वर्णन सांगितलं वारकऱ्यांनी, 15 दिवसामध्ये साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, तो भामचंद्र डोंगरातच. असे हे प्राचीन सांस्कृतिक परंपरेनं अनेक स्थापत्यशास्त्राच्या कला आहेत. जैन लैन स्थापत्य आहे, बौद्ध लैन स्थापत्य आहे, शैवजैन स्थापत्य आहे आणि मध्ययुगीन कालखंडामध्ये संत श्री तुकाराम महाराजांचीही गुफा तिथं आहे. अशा प्रकारे हा सांस्कृतिक संगम असणारा आणि विद्यमान परंपरेत वारकरी संप्रदायाची ध्यान साधनेचा, गाथा पाठांतर करण्याचा, ज्ञानेश्वर चिंतन करण्याचा हा महत्त्वाचा साधकांचा ठेवा असल्यामुळं मला असं वाटलं, हा डोंगर जर उद्ध्वस्त झाला तर आपल्या वारकऱ्यांची ही साधनाभूमी खंडित होणार, तुकोबारायांच्या जगद्गुरूचं अस्तित्व संपणार. म्हणून मी विद्रोही तुकाराम माझ्यातला जागा झाला आणि यांचे कारनामे बंद पाडले, पण निर्णय झाला नाही. आणि त्याच्यानंतर लगेच 2008ला पायथ्याला डाऊ केमिकल कंपनी आणली होती आणि मी ज्यावेळी ह्या खाणी थांबवल्या त्याचवेळी मी म्हटलं, आम्हाला या भामचंद्र डोंगराच्या परिसरात कुठल्याही कंपन्यासुद्धा नको, केमिकल कंपन्यासुद्धा नको. त्यावेळी मला तहसीलदारांनी लिहून दिलेलं आहे की सदर डोंगरापासून किती दूर केमिकल कंपन्या असाव्यात नसाव्यात याचा आम्ही तांत्रिक अभिप्राय घेतो, पण अजून त्यांनी मला लेखी दिलेलं नाही. तरीसुद्धा मी या संपूर्ण भूमीचा ऐतिहासिक संशोधन केलं, पुरातत्वाकडे गेलो, डेक्कन कॉलेजमध्ये गेलो. डेक्कन कॉलेज जे जागतिक विद्यापीठ आहे पुण्याचं, त्याच्यामध्ये मला भामचंद्र नावाचा उतारा मिळाला, तिथलं स्थापत्यशास्त्राचा कालखंड मिळाला. त्याच्यानंतर सांस्कृतिक दार्शनिक हा विभाग महाराष्ट्र शासनाने जी प्रकाशित केलेली आहे त्याच्यामध्ये हा वर्णन आहे. या भंडारा भामचंद्र डोंगराच्या लेण्यामध्ये तुकाराम महाराजांनी साधना केलेली आहे अशा. आणि गाथ्यात उल्लेख आहे विशेष म्हणजे मी मगाशी प्रमाण सांगितलं, जे वारकऱ्यांनी रामशेठ ठाकूरला समजावून सांगितले की गाथ्यात आणि तो शासनानं प्रकाशित केलेला आहे, ती त्याची प्रत आज देहू संस्थांमध्ये आहे, त्या गाथ्यात उल्लेख आहे. आपला हा जो पर्वत आहे तो तुकोबारायांचा अत्यंत प्रिय एकांताचा आहे, कारण ते वैराग्याच्या भरात जे आले ते तिथे थांबले. कारण मला वाटते भंडाऱ्यावर सुद्धा काही गुरं राखणारे इकडे तिकडे त्यांना डिस्टर्ब त्रास झाला असेल, पण त्यांना साक्षात्कार जो झालेला आहे तो भामचंद्रामध्ये आहे. तो वर्णन असा आहे, 15 दिवसामाजी साक्षात्कार झाला विठोबा भेटला निराकार, भामगिरी पठारी वस्ती केली जाणं वस्ती स्तरावाली परब्रह्मी. हा जो सगळा दस्तावेज इतिहास संकलन केलेला मी पुरातत्व विभागाकडे सादर केला आणि मला छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीप्रमाणे आणि राजधानी रायगडप्रमाणे मला हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याच्या आधी सूचना काढल्या गेल्याच पाहिजेत.
हे त्यांच्याकडे पाठपुरावा केला, पण बिल्डरांचा त्यांच्यावरती पुरातत्व खात्यावरती दबाव असल्यामुळं ते हे कित्येक वर्ष ते अधिसूचना काढायला तयार नव्हते. शेवटी मला 2010ला एक मोठी ॲक्शन घ्यावी लागली. हे जे पुण्याचं कलेक्टर ऑफिस आहे, त्यावेळी चंद्रकांत दळवी साहेब कलेक्टर होते. कलेक्टर ऑफिस पेटवाय गेल्यानंतर 2 लिटरची बाटली ठेवली. हराम खराम म्हटलं या जिल्हाधिकाऱ्यामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयात किती कलेक्टर आहे वारकरी. आणि त्यावेळी सरकारनं काय केलं होतं, वारकरी पंढरपूरला जातात आणि त्यांची मतं मिळत नाहीत म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या होत्या. आणि त्याच कालखंडात त्यांना माहिती आहे महिनाभर आता वारकरी येणार नाहीत वारीला गेलेले आषाढी वारीला. त्याचवेळी 25 सगळी JCB यंत्रणा तोडफोड डंपर पाठीमागे चालू होतं. हे ज्यावेळी माझ्या ध्यानात आलं त्यावेळी पालखी सोहळ्यातनं परत आलो आणि ताबडतोब आता एकच उपाय आहे, जर एवढे प्रस्ताव देऊन जर पुरातत्व संरक्षित करत नाही, कलेक्टर लक्ष घालत नाही, तर कलेक्टर ऑफिस पेटवण्याच्या लायकीचं आहे. म्हणून कलेक्टर ऑफिस पेटवाय गेल्यानंतर लगेच क्विकली मीडियाने विचारलं, मीडियाला घेऊन गेलो होतो मी, विचारा जा काय करणार आहे डोंगराचं. मीडियाने विचारल्यानंतर कलेक्टरने सांगितलं आम्ही उद्या मिटिंग आयोजित करतोय आणि आत्ता आम्ही महाराजांच्या बरोबर भामचंद्राला तिथे जे उत्खनन चालू आहे 25 JCB आहेत त्यांच्यावरती कारवाई करतोय. त्यावेळी कोट्यावधी रुपयाचा दंड ठोकलेला आहे. आणि मला वाटते 2010ची आषाढी वारीतली दशमी दिवशी कलेक्टरनी बैठक लावली आणि सगळ्यांना बोलवलं, शेतकऱ्यांना बोलवलं, विकणाऱ्या बिल्डरांना बोलवलं आणि पुरातत्व अधिकाऱ्यांना बोलवलं आणि मलाही बोलवलं. कडे एक 15 मिनिटातच मिटिंग झाली. त्यात विचारलं शेतकऱ्यांना तुमची काय भूमिका आहे, मधुसूदन महाराजांनी आज राज्य संरक्षित स्मारक म्हणून वर्ग करण्याचा त्यांचा जो पुरातत्वकडे वर्ग आहे तो अभ्यासपूर्ण आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे? तर म्हणजे महाराज ते साहेब आम्ही काही त्यात निर्णय घेऊ शकत नाही, मधुसूदन महाराजांचंही म्हणणं आम्हाला पटतं, ठीक आहे. म्हणजे बिल्डरांना विचारलं तुमची काय भूमिका आहे, तर ते म्हणजे आम्ही विकत घेतलेली आहे जमीन. आम्ही मग म्हणले कलेक्टर म्हणले फायली दाखवा तुमच्या, पॉवर ऑफ ॲटर्नीनं विकत घेतली होती, ते चाललं फक्त आणि दिल्या फेकून म्हणले ही मी पॉवर ऑफ ॲटर्नी मानत नाही. कोण म्हणले? चंद्रकांत दळवी. त्याच्यानंतर मोर्चा वळला पुरातत्वकडे. महाराजांचे प्रस्ताव 2007 पासून तुमच्याकडे आहेत, पुरातत्वकडे आहेत, मग का बरं जाऊन तुम्ही संरक्षित करत नाही त्या दोन्ही डोंगरांना तोडफोड चाललेली आहे? तर ते म्हणजे आमच्याकडे मनुष्यबळ नाही. तुमच्याकडे मनुष्यबळ कधी डोंगर फुटल्यानंतर मिळणार का? एक फकीर तुकोबांचा, अरे भिक्षा मागून तुकोबांची तपोभूमी रक्षण करतोय. त्यावेळी अनेक पक्षाचे होते तिथं, हे सगळे BJP, Rashtrawadi, Shiv Sena हे सगळे, आणि त्यांना विचारलं तुम्ही जय भवानी जय शिवाजी म्हणता, दाढ्या वाढवता, तुकाराम महाराजची भूमी फुटताय, लाज वाटत नाही का तुम्हाला? कलेक्टरनं त्यांना झापलं त्यावेळी आणि पुरातत्वाला सांगितलं उद्या जायचं, 6 महिन्यात संरक्षित करून मला अधिसूचना पाहिजे. तोपर्यंत बिल्डरांना सांगितलं तुम्ही खाटखूट करायचं नाही, इथे शेतकऱ्यांचा काय प्रश्न त्यांनी विकली होती. अशा प्रकारे हा लढा इथं पण आलेला आहे, पण त्यावरती शासनानं अजूनही निर्णय घेतला नाही. अधिसूचना 2011ला काढल्यानंतर बिल्डरांनी लगेच शेतकऱ्यांच्या खांद्यावर ठेवून पुढाऱ्यांना हाताशी धरून स्थानिक काय आधी आधी हरकती घेतल्या की आमच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि गट वगळण्यावे. मुळात डोंगर हा बिल्डरांच्या ताब्यात आहे, उगाच नगण्य म्हणून शेतकरी उरलेला आहे. आणि अशा प्रकारे मग हा निर्णय होत नाही, त्याच्यावरती हरकती घेतल्या, त्या प्रति हरकती घेतल्या. मी पंढरपूरला सगळ्या मठाधिपतींचं, महाराष्ट्रातल्या काही ग्रामपंचायतीचा हा ठराव घेतला आणि सांगितल्या, ह्या जर अधिसूचना सुधारित प्रस्तावाच्या नावाखाली गट वगळणाऱ्या जर संमत केल्या, अंतिम केल्या तर आमचे तुकोबांचा डोंगर निश्चित फोडला जाणार आणि आम्हाला मान्य नाही सुधारित तुमचा सुधारित हरकत म्हणजे सुधारित प्रस्ताव, त्याच्या नावाखाली एक गट वगैरे निघाले होते. त्याच्यानंतर मग हे निर्णय घ्यायला तयार नाहीत. तर प्रलंबित 2018 पण हा विषय पडला होता. मी वेळोवेळी जात होतो, पाठपुरावा करत होतो, म्हणून मी 2018ला कलेक्टर ऑफिसमध्ये आंदोलन केलं, शासनाची चित्तशुद्धी व्हावी, चांगला निर्णय घ्यावा म्हणून. आणि त्यावेळी मला वाटते 70-80 पाणी अहवाल शासनाचा म्हणजे आपल्या जिल्हा प्रशासनाचा मंत्रालयात जाऊन पडलेला आहे, सचिव स्तरावरती, मंत्रालय स्तरावरती. त्यात काय लिहिलं आहे, मधुसूदन महाराजांनी जी मागणी केलेली आहे आंदोलनात ती संविधानिक आहे, आम्ही त्याचा निर्णय इथं घेऊ शकत नाही. सदर निर्णय हा शासन स्तरावरती, कारण का शासनाची धोरणं चुकलेली आहेत, MIDC चुकलेली आहे, इथं भूसंपादन चुकलेलं आहे, हे मी सगळं सिद्ध केलेलं आहे. आणि 1958चा जो कायदा आहे पुरातत्व सांस्कृतिकता, ज्यावेळी तो अधिनियमावली घोषित केली त्यात लिहिलेला आहे स्पष्ट, ह्या नियमावली ह्या संविधान घोषित करत असताना या घोषित करण्यापूर्वीची जेवढी भारतातली सगळी ऐतिहासिक स्थानं आहेत ती या अधिनियमान्वये संरक्षित समजली पाहिजेत. मग हे महाराष्ट्र शासनाला कळायला पाहिजे होतं की आपण चौकशी करायला पाहिजे होती पुरातत्वची. आपण तिथे MIDC खोऱ्यात नेतोय, उद्या डोंगर फुटणार आहे आणि तिथं बाधित तर होणार नाही काय, एखादं ध्यान केंद्र, ऐतिहासिक केंद्र, हे विचार करणं काम शासनाचं होतं, पण ते केलेलं नाही. बेकायदेशीर भूसंपादन केलं गेलं आणि अशा प्रकारे हा एक संविधानिक मुद्दा तयार झाला आणि मी त्या भूमिकेवरती ठाम आहे. शासन चुकलेलं आहे आणि 1958च्या कायद्यानुसार हे संरक्षित आहे, तरी सुद्धा 2018ला अधिकृत अधिसूचना काढायला लावली आणि ती शासनमती आहे. शासनमध्ये आम्ही राज्य संरक्षित स्मारक भंडारा रामचंद्र डोंगर घोषित करीत आहोत. मग आता का निर्णय घेत नाही? कारण बिल्डरांच्या हरकती, MIDC हरकती. मग शेवटी निर्णय झाला त्या आंदोलनात की आम्ही अभिप्राय पाठवला 70 पाणी, त्यांनी हात वर केलं ह्यातल्या सगळ्या विभागाने आणि सांगितलं याचा निर्णय शासन स्तरावरती होईल. आणि म्हणून मी आता ठरवलं, या महाराष्ट्रात जे संविधान पायदळी तुडवायला निघालेले आहेत हे हरामखोर नेते, त्यांना आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय जे कायदा मानत नाही, संविधान आणि बाकीचं जे मानतच नाही तुम्ही, पण ज्या संविधानानुसार तुकोबांची, आमच्या जगद्गुरूंची साधनाभूमी संरक्षित होते, भंडारा डोंगर संरक्षित होतो, ते सुद्धा संविधान तुम्ही मानत नाही, तुम्ही तोडफोड चाललेला आहे, किती विध्वंस आहे. आणि हे धर्माचं सरकार म्हणतं, लाज वाटली पाहिजे ना स्वतःचं धर्माचं सरकार म्हणत असताना. आणि आमच्या संत धर्माची, तुकोबांची, वारकरी धर्माची तुम्ही भूमी तोडत आहात, याचं शासन महाराष्ट्र शासनाला माझा निष्ठावंत वारकरी तळागाळातला त्याच्यापर्यंत मी जाईन, भावनिक पुकार करेन. आणि संविधानिक जे विचारवंत महाराष्ट्रात संविधानाला मानणारे आहेत, हा झाला संविधानिक आणि भावनेच्या पातळी दोन्ही स्तरावरती आंदोलन सुरू राहील जोपर्यंत 2011ची दोन्ही डोंगराची म्हणजे ज्याला अधिसूचना काढलेली आहे त्याचं कायद्यात अध्यादेशात रूपांतर होत नाही तोपर्यंत आम्ही वारकरी सर्व शांत राहणार नाही. हा माझा महाराष्ट्राला नाही, सगळ्या शासनाला नाही, जगाला संदेश आहे.
बरोबर आहे. वारकरी भावनिक जनतेला तुमचा धार्मिक भावना दुखावल्या जात नाही, बरोबर आहे?
बरोबर आहे.
असताना तुमची ही चळवळ चालू आहे, बरोबर आहे? चळवळ चालू आहे ना? आणि वारकरी संप्रदाय शासनाला निवेदन दिलंय का?
हजारो पत्र प्रस्ताव सातत्यानं पाठपुरावा करत आलेला आहे. त्यामुळे त्यांना अंतिम अधिसूचना त्यांनी गट वगळून केलेली नाही, कारण दबाव तंत्र मी कायदेशीर ठेवलेला आहे. आज MIDC सुद्धा म्हणती की अजून सुद्धा सांस्कृतिक पुरातत्व विभागानं याच्यावरती निर्णय घेणं आवश्यक आहे असं का म्हणते की पत्रामध्ये MIDC? कारण त्यांना माहीत आहे आमचं भूसंपादन चुकलेलं आहे आणि नियमानुसार डोंगर संरक्षित झालेला आहे आणि तोच आम्ही लावून धरलेला आहे नियम.
डोंगर वाचवण्यासाठी पुढील लढा कसा राहणार तुमचा?
सर्व स्तरावरती लढा राहणार. माझा भावनिक वारकऱ्यांना आम्ही जागा करणार, त्याच्यानंतर संविधानिक जे विचारवंत आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणार. सगळ्या लोकांना हे जे हा महाराष्ट्र लढवय्यांचा आहे, शूरवीरांचा आहे, विद्वानांचा आहे, चिंतकांचा आहे आणि प्रमुखतः संतांचा आहे. म्हणून संत मायबापांना सुद्धा आम्ही कळवळ्यानं विनंती करणार की तुकोबारायांची तपोभूमी वाचवण्यासाठी पुढे या. कीर्तनकार प्रवचनकारांना साथ घालणार. जसं तुकोबाराय म्हणतात साधावीत जातो तुका, ते नामाबाबत त्यांची निष्ठा आहे, तशी माझी भंडारा भामचंद्र डोंगराबाबत साधकांच्या भूमीबाबत निष्ठा आहे की साधावीत जातो तुका, त्याचप्रमाणे मी साधावीत जाणार. आणि हे जोपर्यंत 2011ची राज्य संरक्षित स्मारक जी अधिसूचना काढली आहे दोन्ही डोंगरांची ती लागू करत नाही, कायद्यात रूपांतर होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. किती काल चालू राहील.
खरोखर आत्ताच मधुसूदन महाराजांनी सांगितलेलं आहे की हा लढा एक भावनिक स्तरावर घेऊन मी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहे आणि त्याच्यासाठी लढा हा चालूच राहणार आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, आळंदी.